लहान मुलांना तुम्ही सकाळी सकाळी एक जरी लाडू दिला ना तरी त्यांना नाश्ता केल्याचं फील येईल, इतका हा पोटभरीचा नाश्ताच म्हणा तयार होतो आणि भरपूर एनर्जी देणारा हा लाडू आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट हे लाडू जे आहेत ते बनवून तयार होतात. तर हे आहे डिंकाचे पौष्टिक लाडू. तर थंडीसाठी तुम्ही लहान मुलांसाठी काही तर संपूर्ण घरासाठी तुम्ही अशा पद्धतीने लाडू बनवून ठेवले तर थंडीचा अजिबात त्रास होणार नाही सगळ्यांनाच. आणि जास्त करून लहान मुलांना ट्युशनला जायचं असतं, शाळेत जायचं असतं, तर कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि अजून पडणार आहे, तर त्यांच्यासाठी जर अशा पद्धतीने लाडू बनवून ठेवले तर त्यांना खूप एनर्जी मिळेल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे sonali स्पेशल डिश या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे पाव किलो डिंक घेतलेला आहे आणि तळून घेतलेला डिंक आहे हा. 2 वाटी तळून घेतलेले बदाम आहेत आणि 2 वाटी काजू आहेत, ते देखील तुपामध्ये तळून घेतलेले आहे. आणि इथे घेतलेले आहे 4 वाटी साखर घेतलेली आहे आणि खारीक पावडर आहे. इथे पाव किलो खारीक आणली होती, त्याच्यामधलं बी काढून छान मिक्सरमधून बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि अर्धा किलो खोबरं आहे जे की मिक्सरमधून मी छान बारीक करून घेतलेलं आहे आणि तुपामध्ये छान 5 मिनिटासाठी भाजून घेतलेला आहे. हलकीशी याच्यामध्ये मी हळद टाकून भाजून घेतलेला आहे. आणि अर्धा किलो खोबऱ्यासाठी इथे पाव किलो खारीक घेतलेली आहे, खारीक पावडर. तर खारीक पावडर जी आहे ती मी भाजून घेतलेली नाही आहे, खूप कडक होते आपण जर ती भाजली तर. आणि हा डिंक जो आहे, डिंक काजू बदाम मी छान तुपामध्येच भाजून घेतलेला आहे. तर हे लाडू बनवताना आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. डिंक छान तळल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरमधून तो असं छान बारीक करून घ्यायचा आहे. काजू बदामाची पावडर देखील इथे मी तयार करून घेतलेली आहे. तर खूप जास्त मोठे मोठे पीसेस न टाकता अशा पद्धतीने पावडर बनवून टाका, जेणेकरून लाडू जे आहेत ते पटकन वळायला तयार सोपे जातात. तर पूर्ण काजू बदामाची पावडर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर अगोदर 3 वाटे मी याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेत आहे आणि आपण टेस्ट करून नंतर बघणार आहोत, जर लागली तर पुन्हा अजून टाकणार आहोत. आणि तूप देखील अजून वरतून टाकायचं आहे आपल्याला, 1 वाटी तूप आहे. तर टोटल याला तूप अर्धा किलो लागलेलं आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये आपले 1 किलोचे लाडू तयार होतात. तर सर्व आता हे आपण हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून लाडू वळून घेणार आहोत. अगदी सहज लाडू वळले गेलेले आहेत, खूप जास्त वेळ लागलेला नाही मला, अगदी 10 ते 15 मिनिटच लागलेले आहेत हे लाडू वळण्यासाठी. तर गोल गरगरीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आपले तयार झालेले आहेत.
लहान मुलं असतील किंवा मोठे असतील तर अगदी आवडीने खातील हे डिंकाचे लाडू. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर हे लाडू बनवताना तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा हळद जरूर वापरा, त्याने देखील लहान मुलांना फायदाच होईल, सर्दी खोकल्यासाठी फायदाच होईल. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीबरोबर. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.